नमस्कार. आता सायली ही अर्जुन आणि प्रियाच्या लग्नात आलेली असते आणि आता अर्जुन आणि प्रियाचं लग्न मोडलेलं असतं. आता अर्जुन म्हणतो, मी सायलीसोबतच लग्न करणार. त्यामुळे प्रियाला खूपच राग आलेला असतो आणि रविराजला सुद्धा खूपच राग आलेला असतो. रविराज आता सायली आणि अर्जुनकडे बघत असतो. आता प्रतिमा एकटीच अशी असते की जिची अर्जुन आणि सायलीला साथ असते, ती अर्जुन आणि सायलीकडे बघत असते. अर्जुन आणि सायलीचा लग्न सोहळा पार पडत असतो. तिथे मधुभाऊसुद्धा आलेले असतात. मधुभाऊसुद्धा खुश असतात, कारण त्यांचा जावई आता त्यांच्या मुलीसोबत पुन्हा लग्न करत आहे. ते सुद्धा सुखाने आता अर्जुन आणि सायलीकडे बघत असतात. आता अर्जुन आणि सायली लग्न करता करता कधी मधुभाऊ तर कधी चैतन्य तर कधी प्रतिमा आत्याकडे बघत असतात, कारण त्यांना माहिती असतं हीच लोकं आपली आहेत आणि हीच लोकं आपल्या पाठीशी आहेत. आता कुसुमसुद्धा असते, कुसुमलासुद्धा छान वाटत असतं. तर आता विमलसुद्धा असते, ती अर्जुन आणि सायलीच्या बाजूने असते. आता लग्न सोहळा व्यवस्थित पार पडत असतो. आता रविराजला खूपच राग आलेला असतो, कारण त्याच्या मुलीचा म्हणजेच प्रियाचा आता दुसऱ्यांदा अपमान झालेला असतो. तो अपमान तो सहन करून बघत असतो. आता रविराज त्याच्या मुलीकडे बघतो, त्यावेळी प्रियासुद्धा तेवढीच रागावलेली असते. आता काय करायचं हे रविराजला कळत नसतं. तर इकडे अर्जुन आणि सायलीचा विवाह सोहळा एकदम छानरित्या पार पडत असतो. त्यांच्या पाठीशी बाकी कोणच नसतं, पण हे 4-5 जण असतात, त्यामुळे ते सगळे विवाह सोहळा पार पडण्यात मदत करत असतात. आता चैतन्य म्हणत असतो, काही काळजी करू नका, मी आहे तुमच्या पाठीशी. आणि अर्जुन आणि सायली विवाह सोहळा पार पडत करत असतात. त्यांचा पुढचा विधी चालू असतो. त्यावेळेला मधुभाऊ तिथे येतात आणि मधुभाऊ आपल्या मुलीचं म्हणजेच सायलीचं कन्यादान करतात. आता मधुभाऊने कन्यादान केलेलं असतं. अर्जुन आणि सायलीचा विवाह सोहळा थाटात पार पडलेला असतो. टाळ्या वेळा थोपटल्या जातात आणि नंतर अर्जुन हा सायलीला हार घालतो आणि सायली अर्जुनला हार घालते. आता लग्न सोहळा पार पडल्यानंतर अर्जुन आणि सायली घरी म्हणजेच आपल्या सुभेदारांच्या वाड्यात यायला निघतात. सुभेदारांच्या वाड्यात येतात आणि आतमध्ये शिरणार तेवढ्यात अर्जुन म्हणतो, चला मिसेस सायली, आपल्या घरी चला. आणि तो तिला घेऊन आपल्या दारात येतो. दारात येतो, बघतो तर काय, प्रताप समोरच हातात बॅग घेऊन उभा असतो आणि म्हणतो, चला इथनं निघा, आता तुम्ही तुमचा संसार दुसरीकडे कुठेही थाटा, पण आता ह्या घरात नको, कारण ही मुलगी आम्हाला सून म्हणून पसंत नाही. असं म्हणून प्रताप आता त्या दोघांना घराबाहेर काढतो. आता अर्जुन आणि सायली नक्की काय करतील ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.